ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
nashik दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सद्गुरुनगर पाईपलाईन रोड परिसरात शेकडो रेशन कार्ड अज्ञातांनी फेकून दिल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या सर्व कार्डवर पुरवठा अधिकाऱ्यांची सही आणि शिक्के असल्याने संपूर्ण सार्वजनिक वितरण व्यवस्थेवर गंभीर संशय व्यक्त केला जात आहे. स्थानिक नागरिकांनी या रेशन कार्डचा मोठा ढीग पाहून तत्काळ प्रशासनाचे लक्ष वेधले. या प्रकारामुळे हे रेशन कार्ड खरे आहेत का बनावट, तसेच जर खरे असतील तर ते इथे कसे आले, लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काचे धान्य मिळाले आहे का नाही, असे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. या संदर्भात स्थानिकांचा आरोप आहे की पुरवठा विभागाकडून मोठ्या प्रमाणावर दुर्लक्ष होत असून यामागे गैरव्यवहार लपलेला असल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे संबंधित पुरवठा अधिकाऱ्यांची जबाबदारी ठरवून तातडीने चौकशी करण्यात यावी अशी मागणी होत आहे. प्रशासनाकडून या प्रकरणाचा सखोल तपास होणे अत्यंत गरजेचे असून दोषींवर कठोर कारवाई न केल्यास लाभार्थ्यांचा विश्वास डळमळीत होईल असे नागरिकांचे म्हणणे आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापलडेसह Star Lokshakti News, nashik.